राज्यात निवडणुकांचे निकाल लागून 9 दिवस उलटून गेले असले तरी सत्तेच्या सारीपाटाचा खेळ अजूनही सुरूच आहे. निकालानंतर मुख्यमंत्री कोण असणार, उपमुख्यमंत्री कोण असणार यावरून राजकीय वर्तुळात आणि समाज माध्यमांवर देखील अनेक नावांची चर्चा झाली. यामध्ये काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र तथा कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर shrikant shinde यांचं नाव देखील उपमुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. खासदार शिंदे हे उपमुख्यमंत्री होतील आणि eknath shinde यांना केंद्रात मंत्रिपद दिलं जाईल अशा देखील चर्चा रंगल्या. अखेर खासदार शिंदे यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून एक पोस्ट करत या चर्चेला पूर्णविराम दिलाय. पाहुयात शिंदे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून नेमकं काय म्हटलंय. महायुतीच्या सरकारचा शपथविधी थोडा लांबल्यामुळे सध्या चर्चा आणि अफवा यांचं पीक फोफावलंय. काळजीवाहू मुख्यमंत्री माननीय श्री eknath shinde यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे 2 दिवस गावी जाऊन विश्रांती घेतली, त्यामुळे अफवांना अधिकच बहर आलाय. मी उपमुख्यमंत्री होणार अशा बातम्या प्रश्नचिन्ह टाकून गेले 2 दिवस दिल्या जात आहेत. वस्तुतः यात कोणतेही तथ्य नसून माझ्या उपमुख्यमंत्री पदाबाबतच्या सर्व बातम्या निराधार आणि बिनबुडाच्या आहेत. लोकसभा निवडणुकीनंतरही मला केंद्र सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी होती, मात्र पक्ष संघटनेसाठी काम करण्याचा विचार करून मी तेव्हाही मंत्रिपदाला नकार दिला होता. सत्तेतल्या पदाची मला कुठलीही लालसा नाही. राज्यातील सत्तेत कोणत्याही मंत्रिपदाच्या शर्यतीत मी नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट करतो. माझा लोकसभा मतदारसंघ आणि शिवसेना या पक्षासाठीच नेटानं काम करणार आहे. माध्यमांचा उत्साह आणि स्पर्धा आम्ही समजू शकतो, परंतु बातम्या देताना त्यांनी वास्तवाकडे पाठ फिरू नये अशी माझी विनंती आहे. माझ्या संदर्भातल्या चर्चांना आता तरी पूर्णविराम मिळेल अशी माफक अपेक्षा. अशा प्रकारची पोस्ट त्यांनी एक्स अकाउंटवरून केली आहे. त्यामुळे आता राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आणि उपमुख्यमंत्रीपदी कोणतं नाव निश्चित होतं याबाबतचा सस्पेन्स कायम राहिलाय. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच Lokmatच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.